आज भाजप आमदार सुरेश धस हे परळी दौऱ्यावर आहेत. त्यांनी परळीमध्ये महादेव मुंडे यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. यावेळी महादेव मुंडे यांचे कुटुंब चांगलंच भावूक झालं. सुरेश धस यांनी पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केला आहे. महादेव मुंडे यांचा मर्डर झाला त्या ठिकाणची गाडी जाते आणि बॉडी जागेवर राहते. भास्कर केंद्रे, सचिन सानप, गोविंद भताने या पोलिसांची वारंवार नावे या प्रकरणात येतात. या प्रकरणात पोलिसांचा हात आहे का, असा सवाल सुरेश धस यांनी उपस्थित केला आहे. आकाच्या लोकांनी हा प्लॉट घेतला आहे, नेमका त्यांचा हात यामध्ये आहे का? किडे मुंग्यांसारखी लोक परळीत मारली जातात आणि हे म्हणतात परळीला बदनाम करत आहेत. आज 15 महिने झाले हत्येचा तपास उलगडत नाही. पोलीस तपासाला आहेत तरी कशाला? परळीत या 35 लाख द्या आणि खून करा अशी परिस्थिती झाली आहे. महादेव मुंडे यांचा प्लॉट ज्यांनी घेतला तो प्लॉट नंतर कोणाच्या नावावर झाला हे पाहावे लागेल. या प्रकरणात 4-5 पोलिसांची नावे समोर येत आहेत. भास्कर केंद्रे 15 वर्ष, सचिन सानप हे 10 वर्ष झाले इथेच आहेत. परळीतील पोलिसांनी खून झाल्यावर गाडी नेली पण बॉडी तिथेच ठेवली, याचा अर्थ पोलिसांनीच त्यांना मारले का, असा सवाल सुरेश धस यांनी यावेळी उपस्थित केला आहे. 100% यात आकाचा संबंध आहे किंवा मग पोलिसांनीच याला मारले. रात्री 8 वाजता कोर्टासमोर महादेव मुंडे यांचा खून करण्यात आला. या प्रकरणात आकाचा आका हात नसेल, मात्र आकाचा हात नक्कीच असेल, असं म्हणत सुरेश धस यांनी पुन्हा एकदा नाव न घेता वाल्मिक कराडावर निशाणा साधला आहे. अशाच वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.